आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न, श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर, महाराज धीराज योगीराज, हिंदवी स्वराज्य स्थापक, श्रीमंत श्रीमंत राजेश्वर छत्रपती महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अलिया दिसाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इथे निजाम, तिथे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the army of Afzal Khan? राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. काही दिवसासाठी आपण अज्ञातस्थळी निघून जावे. काय काय म्हणत रायबा? या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवू नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमीला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. हो जीर जीर हजी जी जी, जिर हा जिर हजी जी जी. प्रतापगडवर प्रतापगडवर भेटीचा आमने सामने सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करमतेची, शिवाजी राजांच्या करमतेची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करण काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करण काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरहा जिर हजी जी जी, जिरहा जिर हजी जी जी. खानाने राजाला आलिंगन केले आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिरखते वते अंगाला, चिरखते वते अंगाला. खानाचा वार फुका गेला आणि खान येडवाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, टडटडा फाडला पोटारा, टडटडा फाडला पोटारा. त्या गेला खानाचा कोतळा बाहेर, आला जी जी बाहेर, आला जी जी बाहेर, आला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.